टोरेस घोटाळा प्रकरणी आणखी तिघांना अटक. मीरा भाईंदरच्या नवघर पोलिसांची कारवाई. तीन आरोपींकडून सव्वीस लाखांची रोकड जप्त. तिन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. आमच्या परवानगीशिवाय आरेचं झाडं तोडू नका, सर्वोच्च न्यायालयाचा मुंबई महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरणाला आदेश. झाडे तोडण्याची गरज भासल्यास प्राधिकरणाने न्यायालयात अर्ज करण्याचे निर्देश. ख्रिसमसच्या सुट्टीचं निमित्त सांगत टोरेसच्या मुख्य संचालक देशातून फरार. आर्थिक गुन्हे शाखेच्या चौकशीत माहिती समोर. तर या प्रकरणात तीन हजार मॉझनाईट खडे आणि पाच कोटींची रोख रक्कम जप्त. मकर संक्रांत निमित्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ऑनलाईन आणि व्हीआयपी दर्शन बंद. आजपासून पुढचे पाच दिवस व्हीआयपी आणि ऑनलाईन दर्शन घेता येणार नाही, मंदिर समितीचा निर्णय. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेचा इंटेलिजन्स युनिट चार वर्षांपासून बंद.
电量低。
मुंबईतील टोरेस घोटाळा उघड झाल्यानंतर धक्कादायक बाब समोर. इंटेलिजन्स युनिट सुरू असतं तर टोरेस घोटाळा लपला नसता, अशी चर्चा. कल्याणच्या घटनेतील आरोपी विशाल गवळीचा मोबाईल तपासण्यासाठी फॉरेन्सिक प्रयोगशाळेकडे पाठवला. विशालला वाचवणाऱ्या राजकीय नेत्यांसह गुन्ह्यातील सहकाऱ्यांचा खुलासा होणार. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामधील नऊ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे यांनी बदलीचे आदेश काढले. वसईत बंदुकीचा धाक दाखवून सराफा दुकानात दरोडा. पन्नास तोळे सोन्याची चोरी झाल्याची माहिती. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली. अहिल्यानगरच्या धामोरी गावात भूत दिसण्याची अफवा. एका वाहन चालकाला भूतानं मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल.
电 量低。
व्हायरल व्हिडिओ नंतर परिसरात भीतीचं वातावरण. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते अमावस्याला गावातच थांबणार. गोकुळ दूध संघातून म्हशीच्या दूध खरेदी दरात प्रति लिटर दोन रुपयांची वाढ.
电 量低。
म्हशीचा दूध खरेदी दर बावन्न रुपयांवरून चौपन्न रुपयांवर. जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेरील उत्पादकांना फायदा होणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.